आरक्षणाने दांडी उडाली, पत्नी मुलगी सुनेसाठी मोर्चेबांधणी. महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर राजकीय समीकरणेच पालटली आहेत. अनेक दिग्गज माजी नगरसेवकांच्या प्रभागात महिला आरक्षण लागू झाल्याने आता स्वतःऐवजी घरातील महिला उमेदवार मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत. काही ठिकाणी पत्नी, काही ठिकाणी मुलगी, काही ठिकाणी सून अशा उमेदवारांच्या चर्चांना आता वेग आलाय. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आणि या सोडतीत अनेक दिग्गजांना धक्का बसलाय. त्यांचे प्रभाग आरक्षित झाल्याने त्यांना आता नवीन पर्यायांचा शोध घ्यावा लागणार आहे. आरक्षणाने राजकीय समीकरण बिघडले असले तरी नगरसेवकपद घरातच राहिले पाहिजे या हट्टाने अनेकांनी हालचाली सुरू केली आहेत. पत्नी, मुलगी किंवा सून यांच्या उमेदवारीसाठी वेग आलेला आहे. काही ठिकाणी महिलेच्या नावावर उमेदवारी प्रचार मात्र पतीकडून असे दृश्य पाहायला मिळते आहे. गल्ल्यांपासून राजकीय पक्षांच्या कार्यालयापर्यंत आता कोणाच्या घरातून कोण महिला लढणार याची चर्चा होते आहे. काही माजी नगरसेवक आणि पत्नींना उमेदवारीसाठी तयार केलेलं असून प्रचाराची रणनीती तयार होऊ लागली आहे. पक्षपातळीवरही या नव्या समीकरणाने गोंधळ उडवलेला आहे. महिला आरक्षणामुळे अनेक दिग्गजांच्या तिकिटावर गंडांतर आलेला आहे. मात्र राजकारणात घराण्याचा प्रभाव कायम ठेवण्यासाठी आता या नेत्यांनी महिलांना अग्रभागी आणून स्वतः मागे राहण्याचा खेळ सुरू केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.